श्री स्वामी समर्थ. मी साधना, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. उद्या आहे पौष पौर्णिमा आणि पौष पौर्णिमेलाच शाकंभरी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. शाकंभरी पौर्णिमा हा शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी आपल्याला शाकंभरी मातेला चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा असतो. किंवा आपल्याकडं जर शाकंभरी मातेची मूर्ती नसेल तर आपल्या देवघरामध्ये जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे त्या मूर्तीला आपल्याला काही सेवा करायच्या असतात किंवा नैवेद्य दाखवायचा असतो. या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला जर कोणती सेवा करायला जमलं नाही तर आपल्याला उद्या म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला माता अन्नपूर्णेच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, तसेच माता अन्नपूर्णेला आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सत्यनारायण कशा प्रकारे करायचा आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत स्किप न करता ऐका आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आता शाकंभरी पौर्णिमा ही आज म्हणजे शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि उद्या म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवारी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी पौर्णिमेची समाप्ती आहे. आता हिं सॉरी आता उदय तिथीनुसार पौर्णिमा ही उद्या म्हणजेच तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवारीच असणार आहे आणि त्यामुळे आपल्याला उद्याच शाकंभरी पौर्णिमा साजरी करायची आहे आणि सत्यनारायण देखील आपल्याला उद्याच करायचा आहे. सत्यनारायण हा नेहमीच उदय तिथीनुसार म्हणजेच जी पौर्णिमा किंवा सूर्याने पाहिली असेल त्या दिवशी करायचा असतो आणि म्हणूनच उद्या म्हणजे तीन जानेवारीला आपल्याला सत्यनारायण देखील करायचा आहे आणि शाकंभरी पौर्णिमा साजरी करायची आहे. आता शाकंभरी पौर्णिमा ही शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी माता अन्नपूर्णेला चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा असतो. आता बघा, ज्या घरांमध्ये कुळदेवी ही शाकंभरी माता असते त्या घरांमध्ये कुळाचार केला जातो, कुळधर्म केला जातो. उद्या म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला कुळधर्म कुळाचार केला जातो, पूर्णाच्या आरत्या केल्या जातात किंवा आपल्या जी शाकंभरी माता आहे तिची ओटी उद्या भरली जाते, म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी ओटी भरली जाते. त्याचबरोबर चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य शाकंभरी मातेला हा दाखवला जातो. आता केंद्रांमध्ये सुद्धा चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य हा दाखवला जातो. बऱ्याच केंद्रांमध्ये या सेवा केल्या जातात. परंतु जर आपल्याला नाही शक्य झालं, आपल्याकडे शाकंभरी मातेची मूर्ती नसेल तर मग काय करायचं? तर बघा, शाकंभरी माता म्हणजेच माता अन्नपूर्णाचा अवतार आहे आणि माता अन्नपूर्णेची मूर्ती आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये असते आणि म्हणूनच आपल्याला उद्या शाकंभरी पौर्णिमेला माता अन्नपूर्णेच्या काही सेवा करायच्या आहे. आता कोणत्या सेवा करायच्या? तर बघा, उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठून आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. बघा, शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी नद्यांमध्ये पवित्र स्नानाला महत्त्व आहे, परंतु जर नाही जमलं तुम्हाला नदीमध्ये स्नान करायला तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्षातील सर्वात पहिली पौर्णिमा आहे आणि महत्त्वाची पौर्णिमा आहे, म्हणून घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या देवघरातील देवांना आंघोळ घालून घ्यायची आहे आणि आपली जी देवपूजा आहे ती करायची आहे. आता जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये आहे त्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक एक वेळ पाणी, एक वेळ दूध किंवा पंचामृत आणि पुन्हा पाणी टाकून अभिषेक करायचा आहे. माता अन्नपूर्णेची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला तांदळांमध्ये तिची स्थापना करायची आहे. बघा, उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे आणि शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपण जर या काही सेवा केल्या तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची किंवा सुखसमृद्धीची कधीही कमतरता होत नाही. नेहमीच अन्नधान्याची भरभराट आपल्या घरामध्ये राहत असते, कारण माता अन्नपूर्णा आणि माता शाकंभरी ही अन्नाची देवता आहे आणि म्हणूनच या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपण या सेवा केल्या तर आपल्या घरावर माता अन्नपूर्णेचा सदैव आशीर्वाद राहतो. आणि म्हणूनच उद्या आपल्याला माता अन्नपूर्णेला नैवेद्य दाखवायचा आहे. आता हा नैवेद्य कोणता दाखवायचा तर बघा, तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य करू शकतात. प्रत्येक भाजी करायची आहे, छो थोड अगदी वाटीभर वाटीभर भाजी करायची आहे आणि नाही शक्य झालं तर तुम्ही तुम्हाला श जितक्या शक्य होईल तितक्या भाज्यांचा नैवेद्य माता अन्नपूर्णेला दाखवायचा आहे. आता या भाज्या कोणत्या तर बघा, मेथी, शेपू, पालक, चील, आंबाडा, त्याचबरोबर तुम्ही भोपळा, दोडकं, गिलकं किंवा गंगाफळ, त्याचबरोबर टोमॅटो, बटाटे, गाजर, बीन्स, वाटाणा, मटकी, हरभरे अशा प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य अन्नपूर्णा मातेला दाखवू शकतात. ज्या भाज्या तुम्हाला उपलब्ध होतील त्यांचा नैवेद्य आपल्या देवघरातील अन्नपूर्णा मातेला दाखवायचा आहे. आता सेवा कोणत्या करायच्या तर बघा, शाकंभरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या देवघरात जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे त्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला कुंकुमार्चन उद्या करायचं आहे. बघा, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन केल्यानं आपल्या घरामध्ये धनाधान्याची बरकत निर्माण होते आणि म्हणूनच अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला उद्या आपल्याला कुंकवाचा कुंकुमार्चन हे करायचं आहे. अतिशय महत्त्वाची सेवा आहे. उद्या पौर्णिमा देखील आहे म्हणून आपल्याला ही सेवा न चुकता करायची आहे. जरी आपल्याला शाकंभरी नवरात्रीमध्ये कोणतीच सेवा करायला जमलं नसेल तर उद्याचा दिवस मात्र महिलांनो चुकवू नका. सर्वांनी माता अन्नपूर्णेच्या मूर्तीवर कुंकवाचा कुंकुमार्चन नक्की करा. आता यानंतर आपल्याला उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे म्हणून जर न तुम्हाला शाकंभरी नवरात्रीमध्ये वेळ मिळाला नसेल किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला नसेल तर उद्याच्या दिवशी म्हणजेच पौष पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा. त्याचबरोबर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करा, सोळा वेळा श्री सुक्तम म्हणा किंवा तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण सोळा वेळा करू शकतात. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा दुर्गा कवचाचं पठण देखील तुम्ही उद्या करायचं आहे. बघा, या ज्या सेवा आहे त्या लक्ष्मी प्राप्तीच्या देखील सेवा आहे आणि म्हणूनच उद्या पौष पौर्णिमा आहे, अतिशय महत्त्वाची पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जितक्या शक्य शक्य होतील तितक्या सेवा आवर्जून करायच्या आहे की जेणेकरून माता अन्नपूर्णेचा आपल्यावर आशीर्वाद राहील आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याची भरभराट राहील. शाकंभरी पौर्णिमेला आपल्याला आपल्या कुळदेवीची ओटी भरायची असते, म्हणजेच कुळाचार करायचा असतो. बघा, जरी आपली कुलदेवी शाकंभरी माता नसेल तरी देखील शाकंभरी पौर्णिमेच्या देव दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. ही ओटी तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने भरू शकतात आणि ओटी भरून झाल्यानंतर आपल्याला त्या ओटीतील जे सामान आहे ते तुम्ही स्वतः वापरू शकतात किंवा ते सामान तुम्ही तसंच ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या मूळ कुलपीठावर जाणार आहात, तुमच्या कुलदेवीच्या दर्शनासाठी जाणार आहात, तेव्हा ते ओटीचं सामान तुम्हाला घेऊन जायचं आहे सोबत आणि तिथे तुमच्या ज्या कुलदेवीच्या ओटीमध्ये तुम्हाला ते सामान टाकायचं आहे, कुलदेवीची ओटी भरायची आहे. त्या बघा, न चुकता उद्या शाकंभरी पौर्णिमेला आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची आहे किंवा तो आपल्या देवघरात जी अन्नपूर्णा माता आहे तिची ओटी आपल्याला नक्कीच न चुकता भरायची आहे. अतिशय महत्त्वाची सेवा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे आणि शाकंभरी पौर्णिमेला आपल्या सर्व महिलांना सत्यनारायणाची पूजा करायची आहे. आता सत्यनारायण कधी करायचं तर बघा, आता उद्याचा जो दिवस आहे तो जी पौर्णिमा आहे ती सूर्याने पाहिलेली आहे आणि म्हणूनच उद्याचा संपूर्ण दिवस हा पौर्णिमेचाच दिवस असणार आहे. म्हणून तुम्ही उद्या दिवसभरात केव्हाही तुम्हाला जेव्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अगदी सायंकाळी प्रदोष काळापर्यंत सत्यनारायण पूजा ही करू शकतात. बघा, सत्यनारायण पूजा ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे. कोणत्याही पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा जर केली तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आपल्या घरावर सदैव राहतो. आपल्या घरामध्ये पैशाची कधीही कमतरता भासत नाही. काही आर्थिक संकटे असतील, पैशाविषयी संकटे असतील तर ती आपल्या घरापर्यंत येत नाही. आपल्या घरामध्ये धनधान्याची नेहमी भरभराट राहते ती या सत्यनारायणाच्या सेवेने. अतिशय सुंदर सेवा आहे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपल्याला हे सत्यनारायण करायचं असतं आणि तुम्हाला त्याचे चांगलेच परिणाम बघायला मिळतात. म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही पैशाची टंचाई असेल, अडचण असेल, पैशांवरून जर काही वादविवाद होत असतील, कोणतंही आर्थिक संकट असेल, त्या सर्व संकटांचा नाश या पौर्णिमेच्या सेवेने होत असतो, म्हणजेच सत्यनारायणाच्या सेवेने होतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसह भगवान कुबेरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये पौ सत्यनारायण करायचं असतं. आणि उद्या शाकंभरी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची पौर्णिमा आहे, म्हणून आपल्याला घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं सत्यनारायण हे करायचं आहे. तर अशा प्रकारे उद्या शाकंभरी पौर्णिमेला आपल्याला माता अन्नपूर्णेच्या काही सेवा करायच्या आहे किंवा माता अन्नपूर्णेला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व महिलांना न चुकता उद्या सत्यनारायणाची पूजा ही करायची आहे. तर यापैकी कोणकोणत्या सेवा तुम्ही करणार आहात ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि यापैकी सर्व सेवा करण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा की जेणेकरून माता शाकंभरी म्हणजेच अन्नपूर्णा मातेचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या घरातील व्यक्तींवर राहील आणि आपल्या घरामध्ये धनाधान्याची, अन्नाची कधीही कमतरता भासणार नाही. धनाधान्याची, अन्नाची, सुखसमृद्धीची भरभराट आपल्या घरामध्ये राहील. तर अशा प्रकारे हे काही या काही सेवा आहे ज्या आपल्याला उद्या म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला करायच्या आहे. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.